बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. वंचित बहुजन आघाडी आणि जिजाऊ संघटना प्रहार बळीराजा व अखिल महाराष्ट्रीय कुणबी समाज संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मी येथील भिवंडी लोकसभा 23 भिवंडी लोकसभा 2024 अपक्ष म्हणून लढवत आहे. हे लढवत असताना गेल्या आजचा दुसरा दिवस आहे. रॅलीचा आम्ही पाहतोय, प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. हा जनतेच्या मनातील कुठेतरी असलेल्या लोकप्रतिनिधीबद्दलची खदखद व्यक्त होत आहे. आपण पाहतोय गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय झालेली आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये इथल्या खासदारांनी काय काम केलेले आहे याबाबत आपल्याला सर्वांना माहिती आहे. मी अनेक खेड्यागावात फिरत असताना त्यांना विचारतो का खासदार पाहिले का, खासदार माहिती आहे का, खासदारांनी काय काम केलं का? कुठल्याही गावात दाखवायला एकही काम मला कालपासून आजपर्यंत कसाऱ्यापर्यंत मिळालं नाही. आता मी कसाऱ्याच्या लोकांशी बोललो का बाबा एखादी लोकल तरी वाढली का? ते म्हणतात एकही लोकल वाढली नाही. मग मी विचारलं लोकसंख्या किती वाढली? लोकसंख्या तर 10 वर्षामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोकसंख्या वाढली. मुंबईला जाणारे प्रवासी इथून आहेत, त्याचबरोबर नाशिकला प्रवास करणारे अपडाऊन आहेत. अशा परिस्थितीमध्ये एकही लोकल वाढली नाही. आमचे कसे बंधू प्रवास करत असतील, भगिनी करत असतील. आणि त्याचबरोबर स्टेशनची अवस्था मी बघितली का गेल्या 25 वर्षापूर्वी जे रेल्वे स्टेशन होतं तशीच अवस्था आजही. त्याचबरोबर दुसरा प्रश्न विचारला की जे पाण्याच्या सोयीबाबत काय, पाण्याबाबतही प्रचंड अडचणी आहेत या शहरामध्ये. मग म्हटलं तुम्ही कधी गेले होते का खासदारांकडे? नाही, तो जाण्याचा काय आमचा तिथपर्यंत पोहोचण्याचाच काही संबंध येत नाही. निवडणुकीच्या काळात फक्त त्यांची कोणतरी माणसं येतात आणि निवडणूक संपल्यानंतर परत 4.75 वर्ष तर 4 वर्ष 10 महिने ते कधी दिसत नाही, कोणाला काय माहिती होत नाही. मग विचारलं तिसरा आरोग्याबाबत काय, आरोग्याबाबतही इथे प्रचंड इतका मोठा भाग या परिसरामध्ये राहत असताना जवळजवळ लाखभर लोक राहत असताना आरोग्याच्या जिल्हा परिषदच्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये कधी डॉक्टर असतो नसतो, अँब्युलन्सचा मागच्या वर्षी एक व्हिडिओ बघितला होता, काय अँब्युलन्स नसल्यामुळे कशा प्रकारे बाळ गेलं हे स्वतः बघितलं होतं, काही गेल्या होत्या बघितलं होत्या. मग विचारलं बेरोजगारी बाबत काय, जशी जिजाऊने इथे लायब्ररी सुरू केली, पोलीस अकॅडमी सुरू केली, याबाबत काय? तर तो जे खासदार आम्हाला 10 वर्षामध्ये कधी आलेच नाही, आम्ही त्यांना पाहिलंच नाही, त्यांच्याकडून अपेक्षा काय करायचं? मग मी आपल्याला कसारीकरांना सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं तर तळ्याच्या काठावर बसून कधी तळ्याची खोळी मोजता येत नाही, किंवा राजकारणात जोपर्यंत आपण जात नाही, आपल्यासारखी चांगली माणसं जात नाही तोपर्यंत या अशा माणसांना बात करता येत नाही. आणि बाबासाहेबांचा तो शब्द ऐकून मी आता याची निवडणूक लढवत आहे.
या निवडणुकीमध्ये मला काय कुठल्या गोडाऊन मध्ये पैसे खाण्यासाठी मी निवडणूक नाही लढत, कुठल्या शेतकऱ्याची फसवणूक करण्यासाठी करून पैसे कमावण्यासाठी मी निवडणूक नाही लढत, किंवा कुठला प्रकल्प समृद्धीसारखा आला तर त्याच्यातून मला दोन पैसे मिळाले पाहिजे त्यासाठी मी ही निवडणूक नाही लढत. मी 100% छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आमच्या मध्ये म्हणतात तिन्ही सांजेला बोललेला शब्द हा पाळायचा असतो, त्या उद्देशाने सांगतोय. 100% समाजकारण करण्यासाठी मी निवडणूक लढतोय, जे बाबासाहेबांच्या घटनेमध्ये लिहिलेले आहे. का लोकसेवक लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक असतो आणि मायबाप मतदार जे आहेत त्यांची सेवा करण्यासाठी मी निवडणूक लढवतोय, एवढं या प्रसंगी आपल्याला बोलतोय. आपल्याला माहिती आहे, निवडणुका आल्या तर सगळी मंदिरं दिसतात, मशिदी दिसतात, आपल्या बाबासाहेबांचं स्मारक दिसतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातलं स्मारक दिसतं. एकदा निवडणुका झाल्या का हे कुठे जातात परत 4.75-5 वर्ष हे आपल्याला दिसत नाही. ज्यांनी निवडून दिलं शिवसेना पक्षांनी ज्या खासदारांना त्या खासदारांनी शिवसेना संपवण्याचं काम केलं. ज्या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती ते निवडून आले त्या भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंतांना दाबण्याचा प्रयत्न केला. नुकताच मला कसाऱ्यामध्ये एका ठिकाणी माहिती मिळाली, त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं का बाबा माझ्या मुलाला नोकरीबाबत तुम्ही काय करू शकता का, अशा अशा ठिकाणी शाळेमध्ये नोकरी. काय उदाहरण दिलं असेल त्या खासदारांनी, उत्तर काय दिलं असेल? त्यांनी सांगितलं कुठल्या बँक कंपनीत सिक्युरिटी गार्ड लावू तुझ्या पोराला का, तो आमचा आदिवासी मुलगा आहे म्हणून त्याच्याबाबत असं बोलायचं का? त्यांच्या घरातली पोरं सिक्युरिटी गार्ड लावल्यात का? 10-10 20-20 मध्ये मशीन आणले पैसे मोजायला, जे पैसे येतात तिकडून तिकडून येतात, ज्या मुलं तुम्ही त्यांना खासदार बनवणार त्यामुळे जे पैसे येतात अनैतिक मार्गाने ते मोजण्यासाठी 20-20 मशीन मधून ते पैसे त्याचा पैशाचा हिशोब त्यांची मुलं करतात. आणि आपल्या मुलांना सांगितलं शिकलेला मुलगा आहे तो फक्त आदिवासी समाजाचा आहे म्हणून त्याला सांगायचं का सिक्युरिटी गार्ड लावू का कंपनीत, हा कुठला न्याय आहे दादा साहेब? आपण बाबासाहेबांच्या घटनेतील आरक्षणाचा लाभ हा मोठ्या पदावर मिळण्यासाठी 45 लायब्ररी आपण सुरू केलेले. अगदी आई वडील नसलेला SC समाजाचा स्वप्नील माने नावाचा तरुण, त्याला त्याने इंजिनिअरिंग केली होती, त्याला स्वप्न दाखवलं, त्याच्या स्वप्न पूर्ततेसाठी त्याच्या कुटुंबाचा भाग म्हणून जिजाऊ झाली, मी झालो. आणि आज तो IPS होऊन वयाच्या 25व्या वर्षी IPS होऊन पश्चिम बंगालमध्ये एक IPS ऑफिसरची नोकरी करतो. ठाण्याच्या कचरा ढिगावरती, ठाण्याच्या कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी दीपाली नावाची मुलगी, ती आमच्या आंबेडकरी समाजाची, आणि तिच्याही आईचा खून झाला होता, वडील जेलला होते. त्या परिस्थितीमध्ये तिला उचलून आपण आपल्या घरी आणलं. तिचं 10वी पास केलं, थांबलेलं शिक्षण 10वी पास केलं, 12वी केलं, तिला हॉटेल मॅनेजमेंट करून आज 5 स्टार हॉटेलमध्ये ती एका नोकरी करते. त्याचबरोबर म्हणायचं गेलं तर आता इलेक्शन हे वाद संवाद आरोप होत असतात, त्यामुळे आपल्याला स्पष्टीकरण देण्यासाठी सांगतोय. त्याचप्रमाणे जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ होतं तिचे पती गेले. मोहिनी बारमल नावाची मुलगी ठाण्याच्या वागले इस्टेट भागामध्ये राहते. तिच्या सासूने सांगितलं, बाळ वाचवायचं बेटा, पण मुलगा गेला तर काय झालं, तू माझा मुलगा म्हणून मी तुला सांभाळेल. बाळ झालं, शेवटी उदरनिर्वाहाचा प्रश्न आला. दोघी मिळून एक जण बाळाजवळ थांबायची, एक जण लोकांची धुनी भांडी करायला जायची. दोघी मिळून 10 घरांची धुनी भांडी केल्यावर त्यांना 7 ते 8 हजार रुपये मिळायचे, त्याच्यात त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. मुलगी शिकलेली होती, ठाण्याच्या पोलीस अकॅडमीची माहिती तिला मिळाली, ती अकॅडमीमध्ये आले, परंतु ते लेक्चरला थांबायचे नाही. आमच्या केदार सरांनी विचारलं, बाळा का थांबत नाही? ती रडायला लागली. तर दादा काय करू, मला असा असा प्रश्न आहे का माझ्या मुलाचा उदरनिर्वाह चालण्यासाठी मला धुनी भांडी करावं जावं लागतं, त्यामुळे मला लेक्चरला थांबता येत नाही. त्या दिवशी तिला 15,000 रुपये अभ्यास करण्याचे आपण चालू केले आणि आज ती मुंबई महानगरपालिकेमध्ये ST समाजाची मुलगी अधिकारी पदावर नियुक्त आहे. आता परत हिंदू मुस्लिमवर येते म्हणून मला मुस्लिमही उदाहरण सांगावं लागतं. का अगदी सांगतोय का एक आपली ताई भिवंडीमध्ये शांतीनगर परिसरामध्ये राहत होती. लग्न झालं, उत्तर प्रदेशचा तिचा नवरा होता आणि नवरा झाला, आज तिथे भिवंडीच्या लूम्स बंद पडल्या, बेरोजगारीचा प्रचंड प्रश्न आहे. त्यांनी एक मुलगी तिला झाली आणि तो नवरा निघून फरार युपीला झाला. अशा बेरोजगार तरुणीला जिजाऊचा आधार मिळाला. तिला ब्युटी पार्लरचे क्लासेस दिले, क्लासेस देऊन तिला ब्युटी पार्लरचा सेट ओपनिंगला मी स्वतः गेलो होतो, तिला सुरू केला व्यवसाय. तिचा व्यवसाय इतक्या चांगल्या प्रमाणात झाला का तो उत्तर प्रदेशला गेला, तिचा नवरा परत येऊन तिच्या समोर नांदायला लागला. हे काम आहे आपल्या जिजाऊच्या दादांना. जे उमेदवार आपल्याकडे दोन आहेत, एक आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि एक आहे भारतीय जनता पार्टीचा. दोघांच्याही समाजाचे 70% पेशंट हे आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात येतात, आपली जिजाऊ समजून येतात. परंतु आता त्यांनी जातपात चालू केलेले. त्यात कपिल पाटलांच्या बाजूच्या म्हणजे बंगल्यावरून वरून बघितलं तर बाजूला गाव दिसतं अंजूर. अंजूर गावच्या एका मुलाचं वडिलांच्या अचानक कॅन्सर आल्याने बाहेर परदेशात MBBS शिक्षण घेत असताना शिक्षण थांबलं. शिक्षण थांबल्यानंतर तो खासदारांकडे गेला. खासदारांनी त्याला उत्तर काय दिलं, तुझ्या वडिलाला कॅन्सर झाला तर मी काय करू? मग तो पोरगा रडत रडत त्याला कोणीतरी माहिती दिली, जिजाऊकडे जा. जिजाऊकडे आल्यानंतर त्याचं थांबलेलं शिक्षण त्याच दिवशी त्याचं सुरू केलं आणि आज तो परदेशात MBBS ला गेला. हे काम आपल्या जिजाऊचे दादा. विरोधकांवर बोलायला काही मुद्दे नाही. ते कधीतरी मला सांगणार तू SC ST समाजाच्या हे करतोय, तर कधीतरी सांगणार तू मुसलमान समाजाची बाजू मारतोय. आणि यांनी गेल्या स्वातंत्र्यापासून हेच उद्योग केलेले आहेत, आपल्याला जातीपातीमध्ये अडकवून ठेवले. मी जाहीरपणे सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज काय कुणब्या मराठ्यांचेच नाही, ते सर्व धर्मियांचे, सर्व जातीयांचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही फक्त SC समाजाचे नाही, ते कुणब्यांचे पण आहेत, ते मराठ्यांचे पण आहेत आणि त्यांनी सर्व वंचितांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला अगदी अभिमानाने सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतक्या बुद्धिवान व्यक्ती या पृथ्वी तलावर कुठेही सापडणार नाही, झाल्या नाही आणि होणार पण नाही अशा प्रकारचे. आपल्याला माहिती नसेल, या देशातील पहिले अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या भारतीय रिझर्व्ह बँकेची निर्मिती बाबासाहेबांनी केली. त्यावेळेस इंग्रजांनी त्यांच्याकडून सल्ला केला, मग त्यांनी सांगितलं अशा प्रकारे नोट बनवा आणि त्यांनी सल्ला दिला. आज बाबासाहेबांच्या विचारावर देश चालला असता तर दादांना आपल्या प्रत्येकाच्या नावावर 15 लाख रुपये कर्ज नसतं झालं. नक्कीच सांगतो, त्यांच्या विचाराने देश चालला असता तर आपण त्यांच्या बेरोजगारीमध्ये बुडून नसतो गेलो. मी सांगतोय तुम्हाला, अगदी काळ्या रात्री सांगतोय, या लोकसभा क्षेत्रातील 15,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्याचं, दरवर्षी नोकऱ्या देण्याचं काम मी करेन. या माय माऊल्या उन्हात अनात रात्रीपर्यंत आरती घेऊन माझ्यासाठी वाट बघतात, त्यातील 1 लाख माऊल्यांना दरवर्षी स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम मी नक्कीच करेन. या मतदारसंघातील कुठल्याही विद्यार्थ्याचं फक्त पैसे नाही म्हणून शिक्षण थांबलं तर ती जबाबदारी माझी असेल, त्याचं पूर्ण शिक्षण करण्याची जबाबदारी माझी असेल, एवढं आपल्याला नक्कीच सांगतो. याप्रमाणे आपल्या कसारा PHC मध्ये मागच्या वर्षी जी घटना झाली, ॲम्ब्युलन्स न भेटल्यामुळे ताई आणि ताईच्या पोटातील बाळ मेलं, अशी पूर्ण मतदारसंघात एक जरी घटना झाली तर मी पोलिसांना सांगतोय ते गुन्हा माझ्यावर पहिला दाखल करावा आणि मग प्रशासनाच्या अधिकाऱ्यात विचाराने आपली जिजाऊ चाललेली आहे का? या समाजातील प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणे माझी जबाबदारी. मी या देशाचा नागरिक आहे, एक पाऊल माझ्यापासून सुरुवात केली पाहिजे. जेव्हा आपण एकमेकांनी सुरुवात करू तेव्हा या देशातील आरोग्य व्यवस्थेमध्ये एकही बळी जाणार नाही याची मला नक्कीच खात्री आहे. या देशातील गरिबी संपवायची, नुसते अदानी अंबानी मोठे होऊन नाही चालणार किंवा खासदार मोठे होऊन नाही चालणार, तर आपल्याला प्रत्येकाची गरिबी जर मिटवायची असेल तर शिक्षण ही काळाची गरज झालेली दादा. हे शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ करते. 8-8 CBSE school खोलून 20-20 हजार विद्यार्थ्यांची निर्मिती मी करेन, ज्यामध्ये गरीबातल्या गरीब आई वडील नसलेल्या मुलालाही चांगलं उत्तम प्रकारचं शिक्षण देण्याचं मी काम करेन, एवढंच सांगतोय. त्याचबरोबर जिजाऊ क्लिनिक 100 करणार आहेत. जिजाऊच्या अभ्यासिका आपण 100 करण्याचा फ्री कोचिंग क्लासेस करणार, त्यामध्ये कसाऱ्यामध्ये तुम्ही सांगाल तर एक आरोग्य क्लिनिक देण्यात येईल, एक फ्री कोचिंग क्लासेस मोठ्या जागेमध्ये देण्यात येईल. कारण आपल्याला आपली पोरं शिकवायचे. आपण शिक्षण न घेतल्यामुळे कोणीतरी येतो, आज 20 तारखेला निवडणूक आहे, 18-19 तारखेला गावामध्ये पैसे येतात, 19 तारखेला रात्री कोणतरी कडी वाजवतो, 1000 रुपये देतो, 500 रुपये देतो, मत विकत घेतलं जातं. मग निवडून आल्यावर तो राक्षसी, तो जो लोकप्रतिनिधी तो राक्षसी रूप धारण करतो. तो खुलेआम सांगतो माझ्या पैशावर मी निवडून आले, तुम्ही काय फुकट मतं दिली का? या गोष्टी दादांना थांबवावं लागेल. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी पैसे विकत घेणे बंद होईल त्या दिवशी या देशामध्ये लोकशाही अभिप्रेत झाली किंवा घटना लागू झाली, अशा प्रकारे बाबासाहेब मानत होते. आणि आज बाबासाहेबांच्या विचारांनी आपल्याला या गोष्टी थांबवल्या पाहिजेत.
जर आपल्याला खरं स्वातंत्र्य बघायचंय, लोकप्रतिनिधी काय कामं केली पाहिजे आणि काय काम करणे गरजेचं आहे जर बघायचं असेल तर तुम्ही या गोष्टी थांबवल्या पाहिजेत दादांनो. या गोष्टी पैशाचा बाजार हा थांबवला पाहिजे. आपला जर कायमस्वरूपी सुख पाहायचं असेल, आपल्या पिढ्यानपिढ्या चांगल्या उच्च शिक्षित घेतलं पाहिजेत. आपल्या मागच्या पिढ्या मातीत गेलेल्या शिक्षणामुळं, परंतु येणाऱ्या पिढ्या यांना उत्तम शिक्षण देऊन माझं तर स्वप्न आहे की UPSCच्या रिझल्टमध्ये टॉप 10 मध्ये आपल्या या जिजाऊचे विद्यार्थी गेले पाहिजेत का जे पंतप्रधान कार्यालय चालवायला गेले पाहिजे. आपण बघितलं सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशामध्ये काय ताकद आहे. आपल्या समाजातून न्यायाधीश झाले पाहिजे. आरक्षणाचा फायदा आम्हाला तिथे भेटला पाहिजे, UPSC ला भेटला पाहिजे, MPSC ला भेटला पाहिजे, न्यायव्यवस्थेमध्ये भेटला पाहिजे, CA क्षेत्रामध्ये भेटला पाहिजे, स्पर्धा परीक्षातून भेटला पाहिजे, असं मला स्वतःला वाटतं. जेई नीटच्या इयत्ता 9वी पासून पहिलं क्लासेस चालू करणारे IITचे आणि जेई आणि नीटचे देशातील पहिली आपली संस्था आहे गडपोलीची जिजाऊ. परवाच लागलेला जेईच्या रिझल्टमध्ये 99.99% एक गरीबाचा मुलगा आपल्या याच्यातून पहिला आला. हा रिझल्ट आहे आपला दादा. गेल्या अनेक वर्षामध्ये 8,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्यात, परंतु तुम्हाला अगदी शपथपूर्वक सांगतो, प्रत्येक वर्षी किमान 15,000 नोकऱ्या या लोकसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचं काम मी नक्कीच करेन. त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थी तुम्ही कसारा भागातले, तो मतदार नसला तरी चालेल, तुमचा नातेवाईक गावाचा असला तरी चालेल, त्याला शिक्षण देण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतोय. उशीर खूप झालेला आहे, पुढेही अनेक 6 ते 8, 8 ते 10 सभा आहेत, त्यामुळे मी आपला आवर्त घेतो. परंतु नक्कीच परत एकदा सांगतो, जात पात धर्म या पलीकडे आपण सर्वजण माणसं आहोत. बाबासाहेबांच्या घटनेतील जो आपण लहानपणी शाळेत प्रतिज्ञा घेत होतो, आपण सर्व भारतीय आहोत. या भारतीय दृष्टीने आपण सर्वांना एकत्रित होऊया आणि या देशाची घटना वाचवण्यासाठी आणि घटना वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूया. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या लोकल वाढवण्यासाठी 5/12/2022 ला मी पत्र दिलं होतं, ते पत्र पत्रकारांना देतो. महाराष्ट्र रेल्वेला त्यांनी तात्काळ कार्यवाही करावी अशा प्रकारचे रिमार्की मारलेले आहेत. जे काम मला करता येत होतं तेवढं मी केलं, परंतु मी केंद्रात गेल्यानंतर रेल्वे मंत्री कोणी असला त्याच्या समोर जाऊन बसेल आणि कर्जत कसारा दोन्ही बाजूच्या लोकल वाढवेल, कारण माझ्या माय माऊल्या रात्री 8ला ड्युटी भायखळ्याला संपते आणि 9 वाजेपर्यंत तात्काळ त्या स्टेशनला बसले जातात. मी कपिल पाटलांना आवाहन केलं होतं तर तुम्ही 2 दिवस 1 दिवस माझ्या बरोबर द्या फक्त, त्या लोकलचा प्रवास आपण करू, शहापूर तालुक्यात एखाद्या गावामध्ये जाऊ, पहाटे 3 वाजता ती ताई कशी पाणी भरायला जाते ते आपण बघू, शाळेतल्या विद्यार्थी कसे हाला जातात ते आपण बघू, शिक्षण व्यवस्थेचे कसे 3-13 वाजले आपल्या मतदारसंघात ते बघूया, आरोग्य व्यवस्था कशी हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण 2 तास थांबूया. उद्या भिवंडीच्या इंदिरा गांधी हॉस्पिटल राहू दे, कुठलंही राहू दे, आपल्याला कसं थांबता येईल ते बघूया. आणि कसारावासियांना एवढंच सांगतोय, आपण कसाऱ्यामध्ये एक चांगली सीबीएसई शाळा येत्या पुढच्या वर्षी जून महिन्यात, एप्रिल महिन्यातच आपले विद्यार्थी कसे शिक्षण घेतील अशा प्रकारची व्यवस्था मी नक्कीच करेन. वर्षभरामध्ये पिण्याचा पाणी असू दे, लोकल असू दे, हे सर्व प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या सर्वांच्या आई बाबाच्या आशीर्वादाने ते सोडवेन, हा माझ्या विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी कधी आपल्याकडून आपल्याला तडा लावू देणार नाही, एवढं बोलतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.